हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला आळूच्या वड्या कशा करायच्या ते सांगणार आहे. यासाठी ही कुंडीतलीच पानं आहे छोटी छोटी आणि ही पातळ पानंच अशीच लागतात ती, याच्या वड्या छान होतात अशा. तर ही मी घेतलेली आहेत, याच्या आता वड्या करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी हे बेसन घेतलेलं आहे, चिंचचा कोळ केलेला आहे आणि त्यासाठी लागणार हे कोथिंबीर, लसूण, आलं आणि हिरवी मिरची. हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर आहे, ह्या मिरच्या आहेत, लसूण आहे, आलं आहे. हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये मिक्सरला लावलेलं हे घालायचं आहे. लसूण, आलं, कोथिंबीर, जिरं. आता तिखट नाही यामध्ये घालायचं, आता फक्त मीठ टाकायचं. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. यामध्ये पाणी घालून पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट पण करायचं नाही. आता पानाला चिंच लावून घ्यायची कोळीने. आता पानांची देठं काढून घ्यायची आहेत. गरगट करायला ही देठं लागतातच त्यामध्ये घालायला, पण आता वडीला काही गरज नाही आहे. पहिले याला चिंच लावून घ्यायचं आहे.
चिंचेचा कोळ लावला की असं घशाला खाजवत नाही, त्यामुळे चिंचेचा कोळ हा लावायचा असतोय, नाही तर मग घशाला खाजवते. पानं छोटी असल्यामुळं पण खायला हीच चांगली आहेत, छान आहेत पानं. आता सर्व पानांना असंच लावून घ्यायचं आहे. आता हे पानांना असं पीठ लावून घ्यायचं आहे. परत पान याच्यावरच ठेवायचं आहे आणि पुन्हा असं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ कमी झालं तरी पण चालेल, कारण का ही आळूचं आळूची वडी खाल्ली पाहिजे, ती पोटात गेली पाहिजे. एका एकाला आवडत नाही एका एकांना. आता ह्याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे. आता हा रोल उकडायला ठेवायचा. आता राहिलेला पण रोल मी असाच करून घेणार आहे. हे आता उकडायला ठेवायची आहे वडी. आता उकडायला ठेवायची आहे वडी. आळूच्या वड्या उकडून घेतलेल्या आहेत. आता त्या पातळ अशा चिरून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला तळायच्या असल्या तर तळून घ्यायच्या, नाहीतर फोडणी देऊन पण घेतात. कांदा फोडणीला घालून पण छान होत्यात. वरतून असं तिखट मीठ, मोहरी, जिरं अशा पण छान लागतात. तळून घ्यायचे आहे.
अशा चांगल्या अशा कुरकुरीत अशा करून घ्यायच्या आहेत वड्या. अळूची वडी खाण्यासाठी तयार आहे कुरकुरी. लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी Aluvadi कुरकुरीत कशी छान झाली बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.